माजी मंत्री वीरकुमार पाटील यांची कर्नाटक प्रदेश काँग्रेस उपाध्यक्षपदी निवड, कोगनोळीत आनंद. कोगनोळी येथील माजी मंत्री वीरकुमार पाटील यांची कर्नाटक प्रदेश काँग्रेस उपाध्यक्षपदी निवड झाली. ही बातमी गावात समजताच येथील अंबिका मंदिरासमोर ग्रामस्थांनी फटाक्याची आतिषबाजी केली. युवकांनी मोटरसायकल रॅली काढून आनंदोत्सव साजरा केला. वीरकुमार पाटील हा जनमानसातला नेता आहे. लोकभावना ओळखून ते काम करतात. वीरकुमार पाटील यांची निवड काँग्रेस पक्षाच्या प्रदेश उपाध्यक्ष पदावर झाली आणि हे का हे कळताच बेळगाव जिल्ह्यात काँग्रेसमध्ये नवचैतन्य निर्माण झालं. वीरकुमार पाटील यांचं गाव निपाणी विधानसभा मतदारसंघात येतं. या निवडीचं वृत्त कळताच माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष पंकज पाटील, तालुका पंचायत सदस्य प्रीतम पाटील यांनी आनंद व्यक्त केला. तर यावेळी बोलताना माजी तालुका पंचायत सदस्य बाळासाहेब कागले यांनी पाटील यांची निवड झाल्याने परिसरातील काँग्रेस कार्यकर्त्यांना नवे बळ मिळाले आहे. त्यांच्या निवडीचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. यावेळी पीकेपीएसचे चेअरमन अनिल चौगले, शिवाजी पाटील, प्रशांत पोवाडे, बशीर गडवाले, Sachin Khot, K D Patil, R D Kagle, Salim Gadwale, Arun Mankapure, Jahangir Kamte, Sunil Patil, Poonam Dangre, Namdev Dabhade, Yuvraj Koli, Zakir Naikwade, Dilip Patil, Sandeep Dongre, Satish Santosh Patil आदीसह ग्रामपंचायत सदस्य, विविध सेवा संस्थेचे पदाधिकारी, ग्रामस्थ, युवक मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. सीमा भागात काँग्रेस कार्यकर्त्यांनी फटाके फोडून आनंद व्यक्त केला. निवडीचा परिणाम निपाणी विधानसभा मतदारसंघावर अधिक जाणवण्याची शक्यता आहे. MAHANKARYA NEWSसाठी कोगनोळीहून अनिल पाटील.